नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 6 नोव्हेंबर. आज आपण आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पश्चिमी आवर्त हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात आलेला आहे, पुढे निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे आता थंड वाऱ्याचा प्रवाह हळूहळू इकडे राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात तसेच आपल्या महाराष्ट्रात सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. मध्य महाराष्ट्रात सुद्धा पहाटेच्या वेळी थंडी पडत आहे. इकडे अरबी समुद्रावरून दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो होत आहे. त्याच्यामुळे मागील 2-3 दिवसापासून दक्षिण महाराष्ट्र असेल, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून थोडाफार पाऊस सक्रिय आहे. हा पाऊस आज 6 नोव्हेंबर आहे, 7 नोव्हेंबर आज उद्या राहील. परवा हा पाऊस किंवा जे ढग दिसत आहेत तुम्हाला आकाशात ते पूर्णपणे संपुष्टात येतील. 8 नोव्हेंबर पासून आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या 7 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हा जो सर्व पट्टा आहे, पुण्याचे भाग असतील, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, या पट्ट्यातून सध्या ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 6 नोव्हेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज थोडाफार पावसाचा अंदाज इकडे पुणे सिटी असेल, मावळ, मुळशी, त्यानंतर भोर, वेल्हे, सासवड, बारामती, वाई, महाबळेश्वर, खंडाळ्याचे काही भाग असतील, फलटण, खटाव, कोरेगाव तालुक्याचे काही भाग असतील, कराड तुरळक ठिकाणी, तसेच इकडे शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, त्यानंतर जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा हा जो पट्टा आहे, तसेच इकडे चिपळूण, खेड, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, याच्यानंतर इकडे महाड, मानगाव, रोहा, तसेच इकडे पाली, सुधागड हा जो पट्टा आहे, पेण या भागातून ढगाळलेलं हवामान आज दिवसभर राहील. आणि जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, मोठ्या क्षेत्रावर नसेल, कुठेतरीच होऊ शकतो. यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे आज कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा, रायगड हा जो पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागातून दुपारनंतर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक किंवा मोठ्या क्षेत्रावर नसेल, कुठेतरीच होईल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही, राहिलेले हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून. बाकी थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, बुलढाणा, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागातून धुकं आणि थंडी आता पाहायला तुम्हाला भेटणार आहे. आज सुद्धा या भागातून पडलेली आहे. उद्या सुद्धा याचं प्रमाण थोडं हळूहळू वाढणार आहे. उर्वरित विदर्भात सुद्धा हळूहळू थंडीचं प्रमाण हे वाढण्याची शक्यता पुढील काही दिवसात आहे. याच्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत? तर आज इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचे घाटभाग, ठाणे, पुण्याचे घाटभाग, त्यानंतर मुंबई आणि रायगड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून हवामान खात्याने आज थोड्याफार ठिकाणी गर्जना आणि स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत कोणत्या जिल्ह्यातून कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. तर बाकी हा होता 6 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.